मन मंदिरा गजर भक्तीचा.
खरा शिवभक्त कोण आहे? कोण असतो शिवभक्त? ऐका दादांनो, कोण आहे शिवभक्त? अरे ज्यांना आईच्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही तो खरा शिवभक्त. ज्यांना आई बापाची मान कधी शर्मेनं खाली झुकू दिले नाही तो खरा शिवभक्त. ज्यानं देव देश धर्म आणि हिंदू संस्कृतीला कलंक कधी लागू दिला नाही तो खरा शिवभक्त. ज्यानं दाढी ठेवली, शिवाजी राजांसारखी ठेवली दाढी, आणि दाढी ठेवून तोंडात कधीच नाही ठेवली गुटख्याची पुडी, तो खरा शिवभक्त. अरे ज्यानं चंद्राची कोर मस्तकावर लावली, ज्यानं चंद्राची कोर मस्तकावर लावली, समोर येणारी प्रत्येक मुलगी बहिणीच्या नजरेनं पाहिली, तो खरा शिवभक्त. ज्याला देव देश धर्माची जाण आहे, समाजाचं भान आहे, आई वडिलाची जाण आहे आणि ओठावर देशाभिमानाचंच गाण आहे, तो खरा शिवभक्त. आणि असा शिवभक्ताची गरज या महाराष्ट्राच्या मातीला आहे. ज्या दिवशी असे शिवभक्त घराघरातून दारादारातून जन्माला येतील त्या दिवशी या महाराष्ट्राच्या मातीत अन्याय अत्याचार सारखे प्रकार घडणार नाही. माझी आई बहीण रात्री बाराच्या सुमारास बेभान काळोख चिराकात जाऊ शकते आणि त्या दिवशी ती अभिमानानं सांगेल, आई आई हा महाराष्ट्र माझ्या शिवभक्त दादांचा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र माझ्या छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
आणि पाहता पाहता मासाहेब जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर आहे. गडाचे गडकरी विजय शिदोजी विश्वास आहे. यांच्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई मासाहेबांना बोलत्या झाल्या, मासाहेब तुम्हाला डोहाळे नाही का लागले? तुम्हाला काही खावंसं वाटत नाही? आंबट चिंबट चिंचा आवरे कैऱ्या बोरे काही खावंसं वाटत नाही? आणि तशा मासाहेब बोलत्या झाल्या, डोहाळे डोहाळे डोहाळे, कसले डोहाळे? तारदिशी मासाहेब उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठी आवळल्या, चेहरा लालबुंद, चेहऱ्यावर सूर्यासारखं तेज. आणि मासाहेब बोलत्या झाल्या, असं वाटतं लकलकती समशेर घ्यावी, जिरोटा परिधान करावं, चिलखत घालावं, टाचवर मांड ठोकावी त्या घोड्यावर, जो माझ्या आया बहिणीनं उचलून येतो त्याचं शिरधडा वेगळं करावं. आणि मासाहेब उभ्या राहिल्या, त्या शिवाई देवीकडे गेल्या, पदर पसरला, साकडं घातलं, नतमस्तक झाल्या आणि उद्गारत्या झाल्या त्या शिवाई देवीला, हे अंबिके रण चंडिके वरदायिनी वरदान दे, उन्मत्त हे सिंहासने चिरफाडणे आमज पुत्र दे. आई आई मला असा पुत्र दे जो शेतकऱ्यांचं राज्य निर्माण करील, कामकऱ्यांचं राज्य निर्माण करील, बहुजनांचं राज्य निर्माण करील, अठरा पकड जातीचं राज्य निर्माण करील, सर्व धर्मियाचं राज्य निर्माण करील, असा पुत्र मला तू दे.
आणि जणू काही मासाहेबाचं गाराणं त्या शिवाई देवीनं ऐकलं आणि दिवस उजाडला. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस या महाराष्ट्राच्या मुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत हिंदवी स्वराज्याचा सूर्योदय झाला आणि शिवाई देवीचा आशीर्वाद म्हणून नामकरण झालं शिवाजी. शी म्हणजे शिकावं कसं, वा म्हणजे वागावं कसं, जी म्हणजे जिंकावं कसं. आयुष्यात किती मोठे संकट आले तर त्या संकटात वागावं कसं, त्या संकटात शिकावं काय आणि त्या संकटावर जिंकून मात करावी कशी, जगण्याचा मंत्र शिकवणारी तीन अक्षरी संजीवनी म्हणजेच शिवाजी.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली ओ फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची.
आज्ञा होती माझी जाऊची, शपथ घेतली स्वराज्याचे.
आ जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
केले कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकारामाचे.
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरण गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप शिवबा बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, बापाचा बाप होता शिवबा जन्मला.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार.
त्या अफजल्याचा कोठाळा त्यानं काढीला बाहेर.
त्या आपल्यालाच घोटाळा याने काढीला बाहेर.
त्या अफजल्याचा कोठाळा त्यानं काढीला बाहेर.
त्या आपल्यालाच घोटाळा त्याने काढीला बाहेर.
तोरण बांधिले स्वराज्याचे या तोरण गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
दरबार तुडुंब भरला होता, विजापूरचा दरबार तुडुंब भरला होता.
आणि त्या दरबाराला स्मशान. ताजुल मुखद्दिरात रूप बडी बेगम साहिबा.
बारीक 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 बारीक.
कोण ही बडी बेगम साहिबा? अली आदिल शहाची आई, युसुफ शहाची पत्नी आणि कुतुब शहाची मुलगी ही होती बडी बेगम साहिबा. आणि बोलती झाली, कौन है कौन है वह तकदीर बुलंद करने वाला जो वो शिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाए? कोण? दरबार तुडुंब भरला आणि त्या दरबाराला छेडीत आणि त्या स्मशान शांतताला छेडीत एक आवाज उठला, हम हम जाएंगे बड़े बेगम साहिबा और शिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. कोण होता तो? रानरेड्या ताकदीचा, धाड धिप्पाड देहाचा, बलदंड शरीराचा, अकराळ विक्राळ अब्दाजी गाजी अफजल खान. साधा नाही बरं तो, ज्यानं खुद आलमगीर औरंगजेबाला कैद करण्यापर्यंत मजल मारली, ज्यानं खुद शहाजी राजाला कैद केलाय, ज्यानं संभाजी राजाला धोकाधडीनं कनगिरी वेढ्यात मारलं, तो तो अफजल खान पासष्ट बायकाचा धनी. हम हम जाएंगे बड़ी बेगम साहिबा उस शिवा को जिंदा या मुर्दा कैद कर लाएंगे. पासष्ट हजाराचे फौज घेतले, पंचेचाळीस हजाराचे फौज घेऊन अफजल खान निघाला निघाला मजल दर मजल करत निघाला. आणि त्याचं पहिलं पाऊल पडलं कुठं? या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आई तुळजा भवानीच्या मंदिरात. ज्या देवीला या महाराष्ट्रात दाख नैवेद्य दाखवल्याशिवाय होत नाही पुरण शिजत नाही वरण, त्या देवीच्या मंदिरात वडाराला बोलावलं, देवीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या. राजे राजगडावर आहे, हेर धावत धावत आला आणि हेर सांगू लागला, राज राज राजा अफजल खान आयदोस आयदोस मांडला. राज उभ्या पिकांचा नंगा नाश करत निघाला. राज आया बहिणींच्या अब्रूची लखतरा वेशीला टांगत निघाला. राज देवदेवतांच्या मूर्तीची विटंबना करत निघाला. राज राजे विचार करते झाले, काय करावं काय करावं अशा परिस्थितीत. आणि राजाने निवडला प्रतापगड. राजे प्रतापगडावर आले. खानाला खलिता रवाना झाला, खान साहेब आपण तर आमच्या वडिलाच्या ठाई, आपणही आपले स्वराज्यही आपलं, आपण एक काम करा, या प्रतापगडाच्या पायथ्याशी मोठे पण होईल आपलं. प्रसंग फार मोठा आहे मायबाप. आणि पाहता पाहता अफजल खान तयार झाला. पसरणीच्या घाटात त्याचं सैन्य पसरलं गेलं, निम्मेच्या वर जिथं पसरलं तिथं पसरलंच गेलं. आणि पाहता पाहता खान प्रतापगडाच्या पायथ्याजवळ आला. राजे प्रतापगडावर आहे. भेटीचा दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. राजाने सगळ्या मावळ्यांना जवळ घेतलाय, सगळ्यांना सांगितलंय, आम्ही जर परत नाही चालो तर मासाहेब जिजाऊंच्या आज्ञात वागा, संभाजी राजांना गादीवर बसवा, नेताजी पारकर स्वराज्याच्या सरनोबत राहतील, कैसे करणे पण रयत सुखी करणे. आणि भेटीचा दिवस ठरला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. दिस डोक्यावर आणि राजे प्रतापगडाच्या पायथ्यावरून निघाले. दांगरक्षक सोबत घेतले. संभाजी कावजी कोंढाळकर, संभाजी करवर, यासाजी कंक, कोंडाजी कंक, सिद्धी इब्राहिम, जीवा महाला, सुरजी कटके, कांताजी इंगळे, विसाजी मुरंबक, दांगरक्षक बरोबर राजे प्रतापगडाच्या पायथ्यावर दिस ढळला आणि राजे प्रतापगडाच्या पायथ्यावर आले. हेर धावत धावत आला. राजे विचारते झाले आत, आणि हेर सांगू लागला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, सय्यद बांडन खान साहेब. राजे बोलते झाले, अरे भेटीचं काय ठरलं होतं? वकील आणि फक्त राजे आमने सामने राहतील. सांगा. राजे परता पावले माघारी निघाले. हे धावत धावत गेला, कृष्णाजी कुलकर्णीच्या कानाला लागला. राजे परता पावले माघारी निघाले. क्यों क्यों जा रहा है वो? अल्लाह ताला की मेहरबानी, एक तो हाथ नहीं आ रहा था, अब आया शिकंजे में, क्यों क्यों जा रहा है? सय्यद बंडा, ये ये मेरे साधारण सरदार सैयद बंडा, ये सैयद बंडा से डर गया, मेरा मुकाबला क्या करेगा? बहुत खूब. सय्यद सय्यद बाजूला झाला. पाच साडेपाच फूट उंचीचे देखणे रुबाबदार राजे शिवाजी आस्ते कदम शाम्यामध्ये प्रवेश करते झाले. आणि खान खान उठून उभा राहिला. खानाने दोन्ही बाहू फैलावलंय आणि खान बोलता झाला, आओ शिवाजी राजे. आणि त्याच वेळेस खानानं कृष्णाजी भास्कर कुलकर्णीकडे पाहिलं आणि बोलता झाला, कृष्णाजी क्या शिवा शिवा कहते हैं, यही है शिवाजी. आणि कृष्णाजी भास्कर कुलकर्णी बोलता झाला, हा हा हुजूर, शिवा शिवा म्हणतात ना, हे याचा शिवाजी राजे. राजाने फक्त वकील पंताच्या डोळ्यात पाहिलं, पंत खान, राजे खान. आणि पाहता पाहता खानानं दोन्ही बाहू फैलवले. आस्ते कदम एक एक पाऊल टाकत टाकत राजे दोन पावलं पुढं, खान तीन पावलं पुढं. आणि पाहता पाहता दोघांची गळा भेट झाली. खानाचे भाऊ राजांच्या पाठीवर पडले, राजांचे भाऊ खानाच्या पाठीवर पडले. पाहता पाहता मिठी आवळली गेली. राजांचं रक्त सळसळलं, साकळलं. आणि त्याच वेळेस खानानं दगा साधला. राजाची गर्दन डाव्या बगले दाबली, जोर वाढला, दाब जाणवला, रक्त सळसळलं, साकळलं, श्वास गुदमरला. काय होतं राजांना कळत नव्हतं. आणि त्याच वेळेस खानानं अंगरख्यात लपवलेली कट्यार काढली, राजांच्या मस्तकावर मारले. तर दिशी अंगरखा फाटला गेला. पुन्हा घेतली कट्यार, राजांच्या मस्तकावर मारले. टर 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 अंगरखा फाटला गेला. राजांना धोक्याची जाणीव झाली, डोळे लालबुंद झाले, लपवलेले वाघनख काढले, कच दिशी खुपसले खानाच्या पोटात, घेतली कट्यार आणि टरा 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 उभा खान पडला. खानाचा कोथळा बाहेर पडला. यल्ला यल्ला, दगा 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 किया काफिर ने मेरा, कत्ल करो इसका.
आणि राजे दोन पावलं निघाले. त्याच वेळेस राजांच्या सामन्याला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी राजांवर वार करता झाला. राजे सांगते झाले, नाही कृष्णाजी नाही, स्वराज्य आम्ही आमच्यासाठी नाही करत आहोत. अठरा पकड जातीसाठी, बारा बलुते तारासाठी, सर्व धर्मियासाठी, साळी माळी कोळी लवार शिंपी तांबोळी महारमांग मुसलमान वडार चंभार गुरव रामोशी धनगर, सगळ्या जातींसाठी आमच्यासाठी नाहीये. या या कृष्णाजी स्वराज्यात सामील व्हा. पण काही केल्या कृष्णाजी ऐकायला तयार नाही. कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा वार राजांच्या मस्तकावर झाला, कोच पडली, गळगळ गळगळ रक्त उघळायला लागलं. राजे संतापले, भवानी निघाली, कृष्णाजी गर्दन, कृष्णाजी भास्कर कुलकर्णीची गर्जन थाटली. राजे चार पावले निघाले आणि त्याच वेळेस लपलपता दांडपट्टा घेऊन सय्यद बंडा सामने आला, राजांवर वार करणार. आणि त्याच वेळेस चित्याच्या चपलाईनं सय्यद बंडा सामने आला आणि हात त्या सय्यद बंडाच्या वरच्या वर कलम केला आणि इतिहास पुटपुटला, होते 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 जीवाजी, आणि म्हणून वाचले शिवाजी.
रायगड प्रतापगडचे युद्ध झाले. आ आ आ प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णेचा घाट,
पावन केला कृष्णेचा घाट.
पावन केला कृष्णेचा घाट.
मराठशाहीचा मांडला थाट राजी, मराठशाहीचा मांडला थाट राजी, मराठशाहीचा मांडला थाट राजी.
मराठशाहीचा मान राखा मराठशाहीचा मान राखा
प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. मराठशाहीचा मांडला थाट जिरा, मराठशाहीचा मांडला थाट जिरा, मराठशाहीचा मांडला थाट जिरा.
मराठशाहीचा मान राखा मराठशाहीचा मान राखा मराठशाहीचा मान राखा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि पाहता पाहता बत्तीस मनाचं सोनेरी सिंहासन साकार झालं. माझ्या मासाहेब जिजाऊने मागितलं होतं हे मागणं भगवंताला. माझ्या जगद्गुरु तुकोबरायने मागितलं मागणं त्या देवाला. देव म्हणता ठीक आहे तुकोबाराय, आमचा विसर जर तुम्हाला होऊ दिला नाही तर. आणि तुकोबाराय सांगतात अभंगाचं द्वितीय चरण.
मन मंदिरा गजर भक्तीचा.